नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते आहे मस्त असं पटॅटो व्हेजिटेबल्स रोल आणि पिझ्झा. तर ह्या दोन गोष्टी बनवते, कारण आईंना व्हेज रोल खायचा होता, आईंना आणि rashikaला, आणि माझ्या मिस्टरांना खायचा होता पिझ्झा. तर म्हटलं यांची खाण्याची ही डिमांड आपण पूर्ण करूया. तर त्यासाठी मी इथे पहिले रोल बनवण्याची तयारी चालू होती. इथे मी भाजी करत होती बटाट्याची. तर त्यात मी टाकली राई, कांदा फ्राय केला, लाल मिर्च पावडर, हळद आणि पावभाजी मसाला टाकला. पावभाजी मसाल्याने खूप छान टेस्ट येते. आणि जे उकडलेले बटाटे होते ते मॅश करून मी यात टाकून घेतले. साईडला मी इथे नूडल्स थोडेसे बॉईल करून घेते, थोडंसं मीठ टाकलं आणि बॉईल करून घेते. तोपर्यंत इथे साईडला भाजीसुद्धा होते. आणि इथे ही भाजी पावभाजी मसाल्याने टेस्ट येते, त्यामुळे ही फक्त पावभाजी मसाल्याचा यूज केला आहे, लाल मिर्च पावडर. आणि ते सगळं टाकून मिक्स केलं, कोथिंबीर टाकली वरतून आणि छान अशी भाजी मॅश करून घेतली. कारण यात बटाट्याचे तुकडे ठेवत नाही मी, पूर्ण मॅश करून घेते चांगलं. चवीनुसार मीठ टाकलं आणि पुन्हा एकदा छान असं मॅश करून घेतलं. छान अशी भाजी एकजीव करून घेतली आणि भाजी आपली रेडी होतेच आहे. मिक्स झाली की आपली ही भाजी रेडी. गॅस बंद केला मी आणि भाजीसुद्धा रेडी झाली, नूडल्ससुद्धा बॉईल झालेत. त्याचं पाणी काढून घेतलं आणि चाळणीत ओतून घेतली नूडल्स. आता आपण नूडल्स बनवायला घेऊया. इथे मी उभे चिरून घेतलेली कोबी, शिमला मिरची आणि कांदा हे चांगलं लोखंडाच्या कढईत मी बनवते, कारण याच्यात काय होतं छान बनतात आणि चिपकतसुद्धा नाही आणि मस्त असे मिक्स करायलासुद्धा छान जमतं. त्यामुळे कधीही फ्राईड राईस किंवा नूडल्स अशा गोष्टी ह्या लोखंडाच्या कढईतच बनवा. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं थोडंसं आणि हे हलकंसं 2-3 मिनटं हे फ्राय करून घ्यायचे. उभ्या चिरून मिरच्यासुद्धा टाकली यात, त्याने छान टेस्ट येते. हिरवी मिरची टाका आणि त्यानंतर फ्राईड राईस मसाला टाकला, त्यानंतर रेड चिली सॉस टाकला आणि त्यानंतर इथे मी हे नूडल्स चाळणीत काढून घेतलेले होते ते मी टाकून घेतले, कारण व्हेज रोलमध्ये हे नूडल्स टाकल्या घरात आम्हाला हे सगळ्यांना आवडतात नूडल्स टाकलेले, त्यामुळे नूडल्स टाकूनच मी ते रोल बनवते.
इथे rashikaसुद्धा मदत करत होती. सगळे सॉसचे माझ्याकडे पाऊच होते, red chilli sauce, dark soya sauce, तर हे तीसुद्धा टाकत होती. आणि ती किचनमध्ये असतेच, ह्या गोष्टी सगळ्या नवीन नवीन बनवायच्या असतात, तर ती हेल्प पण करते आणि बघतेसुद्धा, कारण तिला आवड आहे ही. तर ती सगळं सॉस अशी टाकत होती आणि मी सगळं मिक्स करत होती. यात मी थोडंसं फूड कलर टाकला आहे रेड, कारण शेजवान बनवते मी, शेजवान चटणीसुद्धा टाकली आणि हा शेजवान नूडल्स बनवते, त्यामुळे थोडंसं फूड कलर वापरला. हा ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता म्हणून मी यूज केला हा. आणि सगळे सॉसेस सगळे टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे थोडे थोडे राहिले होते, ती थोडं टाकत होती, तर तसं टाकता टाकता मी सगळं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर आता मी मीठ टाकलं नाही आहे. आणि हे नूडल्ससुद्धा आपले रेडी झाले. एका साईडला भाजीसुद्धा झाली आणि नूडल्ससुद्धा तयार झालेले आहेत. ह्या दोन्ही गोष्टी आपल्या रोलसाठी रेडी झालेल्या आहेत. इथे मी मैद्याचं पीठ मीठ टाकून छान असं मळून याचा डो 1 तास आधीच हा साईडला ठेवलेला होता. हा छान भिजू द्यायचा, जोपर्यंत आपले नूडल्स भाजी सगळं होतं आहे तोपर्यंत हे पीठसुद्धा छान असं तयार होतं. आणि मी ते पहिलंच मळून ठेवून घेते 1 तास आधीच. त्यानंतर इथे चपातीसारखे आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत चपातीच्या आकारातच, आणि जशा चपात्या भाजतो त्या पद्धतीने ह्या भाजून घ्यायच्या आहेत. इथे तवा गरम झालेला आणि मी ह्या भाजून घेत होती. एकसाथ मी सगळ्याच भाजून घेतल्या. आता मी 4 रोल बनवणार होते, त्यामुळे 3-4 रोल बनवणार होती. 3 मला लवकर लगेच बनवायचे होते तिघांसाठी, त्यामुळे मी 3 चपाती अशा बनवून घेतल्या मैद्याच्या. इथे मिस्टरांना पिझ्झासुद्धा खायचा होता. पिझ्झाची भाजी तयार केलेली, शिमला मिरचीची भाजी जशी आपण बनवतो कांदा टोमॅटो वगैरे टाकून, मालवणी मसाला टाकला आणि साधी सिंपल अशी भाजी बनवून घेतली. पिझ्झा मिक्स मसाला टाकला आणि ओरेगॅनो टाकून घेतला, कारण ते टाकल्याने भाजीला छान टेस्ट येते. हे टाकलं आणि थोडंसं मेयोनीजसुद्धा टाकलेलं होतं, त्यामुळे भाजीला मस्त असा पिझ्झा रेडी होतो. आणि आम्हाला अशीच भाजी आवडते. आम्ही कच्चा कांदा शिमला मिरची मी टाकत नाही, या पद्धतीनेच भाजी घरात आम्हाला सगळ्यांना आवडते आणि त्याचाच पिझ्झा आवडतो. त्यामुळे मला ही भाजी बनवून घ्यावी लागते. मग ही भाजी बनवून झाली आणि मी इथे रोल तयार करायला घेतला. पिझ्झाचीसुद्धा भाजी झाली होती, ती साईडला ठेवली थोडीशी थंड व्हायला आणि इथे मी रोल बनवायला घेतला. याच्यात मी मेयोनीज, टोमॅटो केचप आणि ते सगळं मिक्स करून असं चपातीला त्या लावून घेतलं. आणि त्यानंतर बटाट्याची भाजी, नूडल्स, कांदा उभं चिरून घेतलेला कांदा आणि त्यानंतर चीज किसून घेतलं.
या पद्धतीने मी हा व्हेजिटेबल असा रोल बनवते आणि त्यानंतर असं रोल करून घेतला, तव्यावर बटर टाकलं आणि हा रोल टाकून घेतला. हा rashikaसाठी मी जरा थोडा छोटा बनवलेला होता आणि तिला रोल आवडतात. आणि आता मी आईंसाठी बनवते, तर त्यांना सॉस जास्त आवडत नाही, त्यामुळे मी थोडासाच टाकला, मेयोनीज टाकलं आणि हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. हे पूर्ण चपातीला असं पसरवून घ्यायचं. हे सगळं असं मेयोनीजसुद्धा मिक्स करून घेतलं आणि भाजी टाकून घेतली. ज्या पद्धतीने पहिला रोल मी केला त्याच पद्धतीने हे सगळं भाजी वगैरे लावून, नूडल्स टाकून, कांदा वगैरे टाकून या पद्धतीने हा रोल बनवून घेते. आईंना याच पद्धतीने रोल आवडतो आणि मग नेहमी त्या ह्याच पद्धतीने सांगतात जर कधी बनवायचं असेल तेव्हा. आणि घरात सगळ्यांचा विचार करूनच ह्या गोष्टी सगळ्या बनवायला लागतात. तर मी हे दोन्ही गोष्टी बनवल्या आणि खूप वेळ याच्यामध्ये गेलेला. त्यानंतर इथे रोल असा एक एक करून मी फ्राय करत होती. मोठा तवा ठेवला म्हणजे एक साथ सगळेच रोल होऊन जातील. एक एक करण्यामध्ये सुद्धा वेळ जास्त जातो, त्यामुळे मी एकाच तव्यावर फटाफट तिन्ही रोल टाकून घेतले आणि तिघांना हे गरमागरम असे सर्व केलेले होते. तर या पद्धतीने हे चांगले क्रिस्पी होऊ द्यायचे दोन्ही बाजूने. इथे साईडला अजून क्रिस्पी होतातच आहे, तोपर्यंत आपण आता पिझ्झाची तयारी करूया. इथे मी मेयोनीज आणि टोमॅटो केचप टाकला आणि तोही पिझ्झाला चांगला लावून घेतला, पिझ्झा बेसला. अशा पद्धतीने तुमच्याकडे जर अजून पिझ्झा सॉस किंवा अजून एक्स्ट्रा सॉस असतील तेही तुम्ही लावू शकता. मी फक्त या दोनच गोष्टी वापरल्या आहेत. आणि त्यानंतर ही शिमला मिरचीची भाजी चांगली छान थंड होऊ दिली आणि त्यानंतरच ही टाकून घेतली. तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता, पण घरात आम्ही आमच्या पद्धतीने ह्याच पद्धतीने बनवतो. आणि अशी या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान पिझ्झा होतो. नेहमी नेहमी आपण तशीच प्रत्येक वेळी असं बनवतो कांदा टोमॅटो कच्चा टाकून, पण अशा रीतीने बनवून खूप टेस्टी बनतो. आणि मी कोथिंबीर आणि चीज किसून टाकलं, कोथिंबीरसुद्धा वरतून टाकली आणि त्यानंतर तव्यावर असा पिझ्झा ठेवला, झाकण ठेवलं आणि गॅस एकदम स्लो फ्लेम केली त्याची. इथे साईडला आपलं छान असं क्रिस्पी होतंच आहे, तर मी पलटी करून घेतलं आणि आपले हे रोल मस्त असे रेडी होत आहेत. एक याच्यावर सुद्धा गॅसचा फ्लेम एकदम फास्ट न करता एकदम स्लोच फ्लेम ठेवायचा, म्हणजे छान असे क्रिस्पी होतात. आपण जास्त फास्ट ठेवलं तर अचानक ती चपाती असते त्यामुळे ती जळू शकते. त्यामुळे एकाच वेळी माझ्या ह्या दोन्ही गोष्टी होत होत्या.
त्यानंतर एक एक हे सगळं होतं आहे, इथे फ्राय होतं आहे साईडला. तर मी अजून दुसरा पिझ्झा तयार करत होती. एका तव्यावर ठेवला तर मी एका वेळी 1-2 तवे असे ठेवून देते. इथे मी मध्ये लोखंडाची कढई ठेवली, त्या कढईतसुद्धा मी तो पिझ्झा टाकणार होती. तर अशा पद्धतीने इथे मी मध्ये कढई ठेवली आणि तिथे आता मी हा पिझ्झा टाकते. भाजी वगैरे सगळं टाकून, चीज वगैरे टाकून असं बनवते. आपण नेहमी चपाती भाजी डाळ भात खाऊन कंटाळलेलो असतो, तर कधीतरी अशा गोष्टी आम्ही रात्रीच्यासुद्धा बनवतो. कधीतरी पाणीपुरी किंवा मिसळपाव, तर अशा गोष्टी होतातच. तर ह्या दोन्ही गोष्टी मी आज बनवल्या. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि कशा पद्धतीने मी हे घाई गडबडीत ह्या सगळ्या गोष्टी बनवल्या तर मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि या अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी, कोणती रेसिपी माझ्याकडून बघायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हा पिझ्झासुद्धा मस्त असा रेडी झाला. गॅसचा फ्लेम कमी केल्यामुळे चीज छान मेल्ट होतं. तर झालं, बाय सर्वांना.